आज चांगली मालच सापडला नाही, एक बी बाकरा गवसला नाही. नाही तर कोणी ना कोणी शेतामध्ये येतं आणि काही ना काही राहतं बाई, काही ना काही भेटतं. इथं आज काहीच नाही पडलं नाही बाई. शी, काय करावा, भूक बी लय लागली, काही भेटलं बी नाही आज, काय करावा.
काय करताय बाई तुम्ही इथं?
काही नाही साहेब, हे भंगार पडलं होतं ना ते घेत होते.
नाही, असे तुमच्यासारखे ना असे फेरीवाले भरपूर येतात शेतातले ना, काही साहित्य चोरून घेऊन जातात.
नाही नाही साहेब, तुम्ही बघा ना, काहीच नाही, बाटल्या बुटल्या आहे, बाकी काहीच नाही साहेब माझ्या गोणीत.
ठीक आहे, चालेल, चला. ओके ओके, ठीक आहे, चला. आणि जे आता झालं याच्या पुढे काही येत नका जाऊ इकडे.
नाही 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 येत, नाही येत. बाई लय जड झालं ग, कसं जावा.
का हो?
हा बोला ना.
काय लय माल सापडला काय आज?
नाही हो, ह्या बाटल्या आणि कचरा काही एवढा नाही भेटलं मला आज.
अहो आता काय, आता तुमची गरिबी, गरिबीला आहे ना, गरिबीला लाज नसती म्हणतात ना. अहो आज सण आहे, पोळा आहे आज.
हा ना, कोण देईल भाकर?
नाही बरोबर आहे, बरोबर.
निदान शिळी भाकर बी भेटली तरी देवाचे लय उपकार होतील.
शिळी भाकर?
हा ना.
अहो सण आहे आज. मी तर म्हणतो ना, मी बैलामध्ये देव शोधण्यापेक्षा माणसात देव शोधणारा बागायतदार माणूस आहे, सरपंच आहे मी या गावचा.
अहो 4 दिवस झाले पोटाला भाकर नाही हो, लय भूक लागलेली आहे, लय पोटात दुखतंय माझ्या.
शिळी भाकर नाही, अहो तुमच्या आशीर्वादाने आहे ना तुम्हाला जेवू खाऊ घातलं, मला काही कमी देईल का भगवंत? चला आपल्या घरी आहे ना सणाचं जेवण करा.
देव तुमचं लय भलं करील हो, लय भलं कर.
देव भलं करू मी तर वाटलं करू. चला, डबा डबा रिकामाच आहे ना, डबा आणला होता का?
हा डबा आणला होता पण 4 दिवसापासून.
ठीक आहे, द्या माझ्याजवळ वाटलं. चला आपल्या घरी जेवण करा पोटभर मस्तपैकी आपल्या घरी, आणि मग हे करा.
हा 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 हा.
चला इकडून सरळ.
तुमच्या घरचे काय बोलणार नाही ना?
अहो काय बोलणार आहे? आणि बोलले तर आपण काही चुकीचं काम करू राहिलो का? एक जेवण घालायचं तुमच्यासारख्या मोलमजुरी करणाऱ्या बाईला, त्याच्यात काय बोलणार आहे? तशी माझी बायको आहे ना बर का, माझ्या बायकोचा आणि माझ्या स्वभावामध्ये लय फरक आहे.
हा
अहो भगवंतानी सगळ्यांना सारखा जन्म दिलेला आहे, पण ही गरिबी श्रीमंती तुम्ही आम्ही पाडून ठेवलेली आहे.
बरोबर.
मला लय लखपती करोडपती बनवलं, कोणी बनवलं? जन्म कोणी दिला? देवाने दिला. तुम्हाला बी देवाने जन्म दिला, पण तुमच्या वाट्याला हे असं आलं. आणि मग आजचा मानव धर्म म्हणून काय बिघडलं? तुम्ही माझ्या ठिकाणी माझ्या घरी जेवल्या, माझ्या बहिणीसारखे आहे तुम्ही, बरोबर आहे का नाही?
तुमच्या बायकोला विचारा ना मग.
नाही विचारायचं नाही, ते फक्त मी सांगाल ना, जे खरं आहे ते सांगाल ना. आता तुम्ही हे भंगार गोळा काय काय गोळा करतात, ती बाई आहे बुवा, आणि जेवण दे तिला, आणि तुम्ही जेवायचं आणि गपचूप निघून जायचं, त्याला काय? बरोबर आहे ना? हे तर हे राहू द्या इथं.
बसू मी इथं?
कुठं?
इथं बसू?
नाही इथं, हा बसा इथं.
नाही इथं बसते ना, त्या तुमच्या घरवाल्या वरडल ना.
कशाला? नाही नाही, इथं बसा ना, काय बोलणार नाही, मी तिला सांगतो, तिला बोलून घेतो.
तुम्ही बोलून घ्या मग मी येते.
हा का?
हा
इथं बसा, इथं थोडस बोललंय तिथं बसा, इथं काय काय लाजायचं नाही हो, असं बसा, मी इथं बसतो. काय आहे? हा तर
तुम्ही खरंच देव माणूस आहे.
हा कसला देव? प्रत्येक माणसामध्ये देव आहे, फक्त त्याच्या कृतीमधून त्याला देव म्हणतात. मोठमोठ्या लोकांनी, संत महात्म्यांनी बघा ना, त्यांचं कार्य चांगलं
अशा लोक लय बोलता हो, पण कोणीच खाऊ घालते नाही.
नाही. बरोबर. आणि मी खाऊ घालू राहिलो म्हणजे फार उपकार करू राहिलो असं काही नाही ना. मी एक छोटासा एक काहीतरी अन्नाचा, म्हणजे जे काही भगवंताने आता मला आहे ना 100 पोते बाजरी होती, 100 पोते मका होती, एवढं धान्य.
एवढं आहे तुमच्याकडं?
हो
मला थोडस द्या ना मग खायला.
हा ना, मग त्या भावनेनेच मी आणलो ना. म्हणजे मी काय लय तीर मारू राहिलो असं नाही. सण आहे आज.
हा पण मला आणा ना थोडस खायला, लय भूक लागली.
आणतो. नाही नाही नाही, आपण बसून जेवण करू ना एकत्र. इथं ना तुम्हाला वाढून देईल माझी मंडळी, मी तिला बोलवतो, तुमची ओळख करून देतो आणि तिला सांगतो की ही मोलमजुरी करणारी बाई हे बघ, हिला जेवण खाऊन कर, आणि हा जो डबा आहे ना हा पण तुम्हाला भरून देतो मग.
बर बर बर.
हा, घरी कोण असतं तुमच्या?
माझा नवरा, दोन पोरं, मी.
ठीक आहे, मग ते पण खुश होतील आणि त्यांना पण याच्यामध्ये भजे कुरडई जे काही असं सण.
हा, काय काम असेल तर तुमच्याकडे सांगा ना मला,
नाही काय नाही काय नाही, सांगू नंतर.
मी करील ना काम. तुम्ही जे सांगशाल ते काम करीन.
हा का? हा, मी काय म्हणतो, याच्यामध्ये ना भजे कुरडई तुमच्या नवऱ्याला मुलाला पण घेऊन जा. रिकामा डबा आहेत ना? हा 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 बरोबर.
हा हा,
हे बाय, ठीक.
पण पोटभर जेवण द्या बरं का मला.
हो नक्की नक्की, पोट भरून पोटभर जेवायचं मस्तपैकी, आणि याच्यामध्ये पण घेऊन जायचं. आणि राहिला प्रश्न नंतर मग तुम्हाला बोलवायचं कामाला, ते मग नंतर आपण, कारण एकाच दिवसामध्ये कोण किती प्रामाणिक आहे, आता मी किती प्रामाणिक हे तुम्हाला एकाच दिवसात नाही समजत.
नाही.
हळूहळू माणसाचा विश्वास वाढत चालतो, बरोबर आहे का नाही? असं राहू दे. ए मी काय म्हणतो, सुनबाई, सुनबाई आहे मला, बायको आहे.
हा का,
हो ए सुनबाई,
का मामा?
लय मोठा परिवार आहे.
हो हो, काय
अहो हे आताच कामावरून आले, त्यांना जेवण देत होते. बोला ना.
झाला का स्वयंपाक?
अहो जेवण चालू आहे, तुम्ही जेवले नाही का?
नाही नाही, अगं जेवायलाच यायचं होतं, पण तेवढे ते ना, हे बाई, ही बाई आहे ना, अगं ही आपल्या मळ्यामध्ये आहे ना, तेव्हा त्या गोणीमध्ये आहे ना भंगार प्लास्टिक गोळा करतात.
ही बाई कोण आहे?
काही जर सापडलं ना तर हे कॅरेट मध्ये ते.
सगळा कचरा बिचरा मी गोळा करते. तुमचं शेतीतलं
हा
काय सासरे?
सगळं साफ केलं.
अहो मामा, तुम्ही काय कोणाला घरात घुसवता का?
हं?
अहो ती भीक मागणार आहे, ती काय उचलणार आहे ती बाई?
अगं अगं भीक मागणारी पण माणूसच आहे ना. इकडे इकडे, अगं माणसाला जन्म देवाने तुला दिला, मला दिला, पण मग आता भीक भीक नाही मागत बिचारी, कष्ट करते ती. बघ ना ती गोणी.
अहो आता तुम्ही असं दुसऱ्यांचं करू करू आपण भिकायला लागलो आहे का आपल्याकडे काही?
नाही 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 नाही, भिकाला काही नाही लागलो. अगं अगं आपल्याला 100 पोते धान्य होतं दरवर्षी, आणि तू म्हणती भिकाला.
तुम्ही मला एक साडी घ्यायचं म्हटलं का तुम्हाला एकदम हे होतं, आणि आता लगेच नाही का ना दुसरे आले का लगेच त्यांना घरातलं काढून देता.
हे बघ,
आता तुम्ही आमचे कपडे काढून देशाल की घेऊन जा कपडे यांचे बी.
नाही अगं नाही,
नाही नाही बाई, मी तशातली नाहीये बरं का, मी तशातली नाहीये.
आम्हाला माहिती कोण कसलं आहे, तुम्ही नका सांगू, तुम्ही जा इथून.
जाऊ का मग सरपंच, जाऊ का मी?
ए, नाही, थांबा थांबा. अगं मी तिला ओळख करून दिली, मी सरपंच आहे या गावचा. आणि तुझ्या लक्षात आलं का वैशू, थोडं समजून घे.
सरपंच तुम्ही ना तुमची सोशल सर्व्हिस आहे ना तुम्ही बाहेर करत जा मामा, घरातपर्यंत नका आणत जाऊ.
नाही,
आताच हे झोपले माहितीये का, आणि त्यांच्यासाठी ना मी ते फॅन वगैरे लावून आली ना, आता तुम्ही लगेच इथं कटकट लगेच
त्याला त्याला झोपू दे माझ्या पोराला.
मग
तुझा नवरा आहे ना झोपेल, त्याला सांगू बी नको, त्याला सुद्धा आवडत नाही ही समाजसेवा. लक्षात आलं असेल तुझ्यावाल्या, मला आवडती आणि हळूहळू तुला पण आवडली पाहिजे. तू सुनबाई आहे, अगं संग काही येणार नाही. कोणाची बी तहान भूक जर आपण हे केली, निमवली, म्हणजे तहान भुकेलाच्या प्राण्याला जर आपण अन्नदान केलं तर खूप पुण्य होतं.
तुम्हाला मतदान लागतं, आम्हाला काय मताची कोणाची लोकांची वोटिंगची गरज नाही मामा.
नाही नाही नाही, काय बोलती ए?
तुम्ही करा ही समाजसेवा, मला नका सांगू.
नाही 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 नाही, आता ऐक ऐक, आता हिचं मतदान आहे का? मतदान आहे का तुमचं आमच्या गावात? आता ती कोण्या गावची काय, तिचं मतदान यादीमध्ये नाव सुद्धा नसेल माहितीये का?
आपण लोकांना दाखवायला आहे ना.
ते गब्बैस, तिला फक्त आहे ना आता पुरणपोळी केले, स्वयंपाक झाला ना, तिला जेवायला दे, तिला जेवायला दे तिथं, मी इथं जेवतो, आम्हा दोघायला वाढून दे. मग तुझी सासू कुठे, तुझी सासू कुठे गेली?
मग आता लास्ट बार आता कोणाला आणायचं नाही. हाय आत्या, वा आत्या, आता काय कान करून राहिले, निसे कानात काय मळ जातो त्यांच्या, ऐकायला येत नाही अहो त्यांना, माहिती कानचा प्रॉब्लेम झाला काय.
ए बोलो, तिला याडपाटाला किती वेळा सांग. ए, ते बरं झालं ऐकू येत नाही ना.
काय म्हणती ग?
हे इकडे,
अहो बघा ना या मामाने कोणाला घेऊन आली ही बाया,
तुमच्या घरवाले का ह्या?
हा हा हा, ही घरवाली माझीवाली.
इकडे ये ना.
राहू दे राहू दे बाई.
पाय याला संस्कृती मानतात. पाया पड, बसा बसा बसा. अरे जरी जरी ऐक ऐक ऐक, जरी भिकारी आहे, बिचारी आहे ना, भिकारी म्हणजे कष्ट कष्ट करतात, भिकारी नाही ती.
काय हो?
तेव्हा ती गोणी आहे ना, त्या आपल्या बांधाच्या कडाला किती प्लास्टिक पडेल होतं, आणि त्या शिरप्याच्या पुरीचं लग्न झालं ना, ते प्लास्टिकचे कागद, बाटल्या, थम्सअपच्या बाटल्या, सगळं गोळा वगैरे केलं ती ना, म्हणजे आपल्या
हा हा हं.
अहो भिकारीला घरात घातलं.
अहो काय कोणाला घेऊन या त्यानं म्हणते असं झालं तसं झालं.
हा
तुम्हाला लय माणूस की बाया.
अरे मानुषी मग
गाव जेवण आहे काही? हं?
हा ना,
जाऊ मी, जाऊ.
नाही नाही नाही, ऐका, तुम्हाला बोललोच होतं ना, माझे विचार आणि बायकोचे विचार याच्यामध्ये लय फरक आहे.
जा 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 तुम्ही जा तुम्ही.
मला 100% समाजसेवा करीतो मी, करायची, पण त्या अशा सासू सुना झटके मारित. काही काळजी करू नका तुम्ही, तुम्हाला जेवणासाठी आणलं ना, जेवण करा, डबा भरून देतात का नाही काय माहिती त्यांच्याकडे ना. मी काय म्हणतो थोडक्यात म्हणजे ना, त्यांना जेवणासाठी आणलं, आज पोळा आहे ना,
हा
हे बघा आत्या, मी शेवटचं देईल,
तर पोळ्याचे भजे कुडई मांडे पुरे काय करेल ना, ते जेवण द्या त्या बाईला बी, आणि मला पण वाढून द्या इथं पडवीत.
पाहिलं.
मी शेवटचं वाढून देईल बरं का.
हा
आता कोणी आणायची नाही, तुम्हाला लय सवय लागली याला आणा त्याला आणा, आणत तर काय ते कशात देऊ?
या डब्यामध्ये दे आणि तिला वाढून दे असं. हे बघ.
माणूस की बाई गाव.
इथं बी जेवले असते ना थोडस.
अरे तिच्या घरी नवरा आहे, लहान मुलं आहे दोन, द्या
दे बाई थोडं.
आप्पा, ओ आप्पा, इथं बी जेवले असते ना.
चला ही वाढून देते घरामध्ये
इथं.
हा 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 जायचंय.
आणि काय ना आपल्याला गावात जायचंय, तुम्हाला माहिती तुम्हाला ते पार्लर मध्ये जायचं होतं, चला बरं.
आणा आणा लवकर आणू रे.
मला बी जेवायचंय.
हा ना, जेव जेव आपण जेव. पाय मी म्हटलं होतं ना, माझी बायको आहे ना अशी झटके झुटके मारील आणि झटके झुटके मारून तिला आहे ना हाणून मारून अहो अक्षरशः मी शिव्या देऊन का होईना ना, माझं जे काम आहे ना सामाजिक आणि समाजसेवा ती मी करीतच राहतो.
पण त्या तुम्हाला भांडतील ना मला जेवण दिल्यावर.
नाही भांडू द्या, मला घाटा पडेल, भांडता हे करतात. माझा काय उद्देश आहे का जो छंद मला लागलेला आहे, मला चांगला छंद लागलेला आहे ना हो. अहो लोकांना आता तुम्हाला सांगण्याची गरज नाही, लोकांना दारूचा छंद, दारूचा शौक राहतो, पत्ते खेळायचा शौक.
बरं मी काय म्हणते, मला जेवायला द्या ना पहिले.
देईल ना, देईल ना, देतो ना, थांब ना. असे शौक राहतात. आता मी स्वतःला किती चांगला समजतो, पण माझी बायको मला चांगलं चांगलं मानित नाही ना हो. तिला असं वाटतं समाजसेवा करू नये, कोणाला सहकार्य करू नये, कोणाला अहो मोटरसायकल जरी कोणाला घेऊन गेलो ना मी तरी तिला राग येतो राव, काय सांगावं. आणि मला तर त्याच्यात प्रचंड आनंद वाटतो ना.
हो हा
मला सांगा, एखाद्या फाट्यावरून मी मोटरसायकलवर एखाद्या माणसाला घेऊन गेलो 10-20 किलोमीटर, तो बसलो काय पेट्रोल कमी लागतं का जास्त लागतं? सारखंच लागतं ना.
हा हा.
पण त्याला तो खुश होतो ना. नाही आणतील ते वाढून बी आणतील. आणि जेवण करा तुम्ही पद्धतशीर. आणि कधी मला एक काम, तुम्ही कुठं राहतात?
मी फाट्याच्या पलीकडे राहते.
फाट्याच्या पलीकडे का? मग कधी कधी कामाला आहे ना मजूर भेटत नाही, मग मी तुम्हाला घ्यायला आलो तर मग दिवसभर काम करा, त्याचेवाले तुम्हाला 200-250 रुपये रोज देत जाईल मी.
येईल ना. हा असेल तर द्या ना मला.
हो झालं सर, झालं सर. आणि मग मी तुम्हाला आहे ना कामाला पण घेऊन येत जाईल. हा चला आता मस्त पोटभर जेवायचं. हा चला, मी पण जेवतो, तुम्ही पण जेवा. चला.
घ्या घ्या घ्या, डबा भरून आणला जा.
आणला का? अरे वा.
आणि
आणि मामा आम्हाला इकडे गावात जायचं आहे आणि आत्याबाईला ना पार्लरला जायचं टाइम.
हा
आणि ते ते म्हणी ताट वाढून द्या, जेवण द्या ना मला.
वाढून पण द्या ना.
हेच आहे खोलून उघडा.
नाही हे मला पोरांना नवऱ्याला मला मला भूक लई लागली.
नाही नाही नाही,
बाया नवऱ्याचं पाहते ना आपलं पाहते.
अहो तुम्ही आता ये का, आम्ही तिकडून आलो का तुमच्या नवऱ्याला देतो.
मग तुम्ही
नाही नको नको सरपंच जेवण.
तिकडून आलं, तिकडून आलं सांगा ना मामा यांना.
नाही नाही नाही, सारखंच होतं ना. एक काम कर, आता तू इथं जेवत बस डबा खोलून, आणि मग ते आले का मग काय करशील, मग हा डबा भरून दे पण.
हा आम्हाला ठीक आहे ना, भरून घे.
हा ठीक आहे, ठीक आहे.
चला.
आणि मी पण गावातून येतो तोपर्यंत. हा हा, इथं जेव.
बरं बरं
हे बघ, असं जेवलं तरी चालेल, तर ठेव आणि जेवा मग.
बरं बरं चालतं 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 चालतं.
हा ठीक आहे. आणि ते आले का मग तुला पुन्हा डबा भरून देतील.
हा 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 हा.
पोटभर जेवते, तिथं पाण्याची बाटली. हा येऊ मग, चला.
बाई ती पार्लरवाली तुम्हाला किती गाडते ती पार्लरवाली.
बाई तुझ्या सासऱ्याला लय हाऊस ग, कोणाला घेऊन येते, कोणालाही लय माणूस की बाई.
अहो ती दुसरी तिच्या शेजारचीच. अहो तुम्ही त्यांच्या तुमच्या डोक्यात तीच आहे का अजून? चला घरी जाऊ, मला भूक लागली बाई आता.
बाई काय सांगायचं, ती बाई जेवली का नाही?
हे बापरे, हे तर घर तर उघड दिसतंय.
ती बाई बाई तुझं सासरा आली का नाही?
मामा, ओ मामा, सासरे आले असते.
हा दिसत नाही कुठं?
मामा, मामा, हे मामा तर काय दिसत नाही.
ती बाई घर तर नुसतं मोकळं मोकळं दिसत.
थांबा.
ए सुनबाई, ए सुनबाई,
तो सासरा
सुनबाई दर ये सुनबाई, हे बाई लाकूड बी आणलं पाय मळ्यातून, मोटर चालू करायला गेलो होतो मी.
काय मामा? अरे घरदार उघडं ठेवून कुठे गेले ते तुम्ही?
मग घरदार उघडं ठेवलं काय झालं?
थांबा एक मिनिट. ती बाई कुठे आहे पण?
दर ये. हा
ती बाई कुठे आहे?
ती बाई तर इथं जेवत होती ना.
अहो हे बघा सगळं पसारा.
बाई
हा
अहो सगळं पसारा आहे. ते बाईने काहीतरी नेलं वाटतं, चोरी झाली तर.
अरे ती नाही नाही तिथे इथं जेवत होती, तिला काय बोललो जेवण कर आणि
अहो तुमचा तो ज्वेलरीचा बॉक्स थांबे बघून येते.
या तुमचं असं पाहुणचार काम आला, काय करायचं बरं?
आत्या, अहो अहो ते ज्वेलरीचा बॉक्स नेला ना यांचा,
बया पाहत
4 लाखाचं सोनं गेलं.
बया काय करावं आता?
यांची आता तुम्ही पोत केली होती ना तुम्ही मागच्या ते तुमच्या ऊस निघाला काय निघालं होतं,
कुठे ठेवली होती?
सांग तुझ्या सासऱ्याला सांग बाई तुझ्या भाषेत
कपाटात होती.
तरी तुला म्हणलो काल ठेवायचे असे दागिने.
माझी अंगठी पण गेली.
काय ठेवायची. आता तुम्ही बाहेरच्या माणसावर एवढा विश्वास ठेवी त्या,
हा
अरे काही श्वास इथं जेवत होती, तिला म्हणलो जेवण तुम्ही तुमचं काय पार्लर मध्ये जायचं काही काम होतं का?
पण मला मामा तुमचं कळत नाही, कोणाला घरातच घालत असता तुम्ही. कोणी आलं तर घरात चला, घरात चला, घरात चला.
या बाई सुनबाई घरात नाही घातलं बरं का, फक्त तिला इथं तू वाढून दिलं आणि फक्त म्हणलो तुला काय म्हटलो होतो तिला जेव खाऊ घाल आणि हा डबा भरून दे.
बाहेरच्या लोकांवर एवढा विश्वास ठेवायचा.
तो उलट
1 लाखाचं नुकसान झालं माझं पण. यांचे तर 4 लाख, माझे 1 लाख गेले, माझे रिंका गेले पूर्ण सगळ्या रिंग अंगठ्या.
तर माझे नवीन दागिने करेल होते तेवढेच्या तेवढे नेले बाई.
आता येडपट तुझं एक आणि ते चार किती झाले, मग एकच झालं ना, नुकसान झाले ना आता 5 लाखाची. तुझं माझं काय?
मग आता मारा बॉम्बा मारा, नाही तर अजून घेऊन या दुसऱ्या लोकांना. हा ना
नाही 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 नाही, एक काम, एक बोलता बोलताय ना ती बोलली ते आपलं नाकं नाही का टोल नाकं,
हा नाही घर विकून द्या.
हा हा
आणि तिकडे ती झोपडपट्टी आहे ना तिकडे राहते म्हणे. आणि तिनं मला अशी का म्हणून दिली, आता मला आठवलं ते, ती म्हणे तुमच्या तिकडे कामाला बी येईल म्हणून म्हटलं तुम्ही कुठे राहतात. मी ते नाही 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 पोलिसाला नाही, अगोदर मी तिकडे जातो मग आणि मग पोलिसाला हे करतो, बरोबर आहे का नाही?
पोलिसांना फोन करा पहिले,
का चालतं तुम्ही बी माझ्या संग?
पोलिसांना फोन करा.
काय ग?
पोलिसांना फोन करा, त्यांना इथं बोलून घ्या, नाही तर आपण पण चलू, नाही तर चला इथूनच.
या बाई, रिक्षा करून डायरेक्ट त्या टोल नाक्यावर जाऊ ना, घाल चपला.
याला त्याला घरात घालायचं नुसतं.
करा करा, करा फोन करा.
पोलिसाला कशाला? ऐका ऐका, पोलिसाला हे प्रकरण गेलं ना तर पोलीस निष्कारण आपल्यावर गुन्हा दाखल करील. कोण का?
कशाला गुन्हा दाखल करेल? चला तुम्ही.
चला.
अहो, चोरी आपली झाली.
मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल काय झालं. कुणालाही घरात घेऊ देऊ नका आणि जर आणलंच तर त्या गोष्टींची काळजी घ्या. काय वाटतं तुम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलला subscribe, like, share and comment जरूर करा.